महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या अवमान प्रकरणी शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी गट इस्लामपूर यांच्या वतीने आज इस्लामपूर येथे आंदोलन करत सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी राज्य सरकार विरुद्ध घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. इस्लामपूर शहर अध्यक्ष शहाजी बापू पाटील, राजाराम बापू साखर कारखान्याचे उपाध्यक्ष विजय पाटील, संग्राम पाटीलसह तालुक्यातील राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी बोलताना विजय पाटील म्हणाले, केंद्र सरकार व राज्य सरकार छत्रपती शिवाजी महाराज यांना आदर्श मानून काम करत असल्याचे जनतेला दाखवत जनतेची दिशाभूल करत आहे. सध्या महाराष्ट्रात मुली व महिलांच्या वरील अत्याचाराचे प्रमाण वाढले आहे. पीडित मुलींना व महिलांना न्याय मिळत नाही. यामुळे येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जनताच त्यांना त्यांची जागा दाखवून देणार असल्याचे पाटील म्हणाले. ते नेमके काय म्हणाले ते पाहू.
या वाळवा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं या ठिकाणी घडलेल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची त्या ठिकाणी पडला आणि खऱ्या अर्थानं या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज या ठिकाणी हे निषेधाची आयोजन या ठिकाणी करण्यात आले. आज खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि हा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे आपण बघतो. हे सरकार केंद्रातलं आणि राज्यातलं छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श म्हणून या ठिकाणी सत्तेमध्ये बसले, पण अवघ्या 8 महिन्याच्या कालावधीत ज्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधानांच्या हस्ते झालं होतं आणि या ठिकाणी असणारे राज्यातले असणारे नेतेगण त्या उद्घाटनाच्या प्रसंगी हजर होते आणि अशा या पुतळ्याचं त्या ठिकाणी परवा तो पुतळा पडला की या राज्यामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा पडणं हे एक अशुभ मानलं जातं की खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांना अपेक्षित असणारं राज्य या ठिकाणी केंद्रात आणि सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून चालवलं जात नाही. या राज्यामध्ये महिला सुरक्षित नाही, शेतकरी सुरक्षित नाही, या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित नाही. ज्या ठिकाणी टक्केवारी आणि भ्रष्टाचार बोकाळलेला आहे, असं हे सरकार खऱ्या अर्थानं या सरकारला आता ही जनता कंटाळलेली आहे आणि म्हणून या निमित्तानं या 24च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या राज्य सरकार आणि या ठिकाणी त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आता जनता स्वस्थ बसणार नाही.